सन सोळाशे पासष्ट छत्रपती शिवाजी महाराजांचं वाढत चाललेलं स्वराज्य औरंगजेबाच्या डोळ्यात सरू लागलं होतं. कित्येक नामवंत सरदार औरंगजेबाने दक्षिणेत शिवरायांना नमवण्यासाठी पाठवले, पण त्यांच्या नशिबी मात्र हारच आली. पण यावेळेस औरंगजेबाने एक वेगळीच चाल खेळली. त्यानं सोळाशे पासष्ट साली मिर्झा राजा जयसिंगला शिवरायांचं पारिपत्य करण्यासाठी दक्षिणेत पाठवून दिलं आणि मग काही ऐतिहासिक घटना घडली, जसं की पुरंदरचा तह आणि आग्र्याहून सुटका. पण महाराज आग्र्याहून सुटून स्वराज्यात आल्यानंतर मिर्झा राजाचं काय झालं, त्याचा मुलगा रामसिंग याचं काय झालं, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मिर्झा राजाचा जन्म सोळाशे अकरा साली आमेर येथे झाला. औरंगजेबासाठी मिर्झा राजाने जेवढी मेहनत घेतली तेवढी त्या काळी कोणीच घेतली नव्हती. कारण शहाजहान जेव्हा आजारी पडला त्यावेळी औरंगजेबाला तख्तावर बसवण्यासाठी मिर्झा राजाने खूप कष्ट घेतले. मुघल बादशाह जहांगीरने सुरुवातीला मिर्झा राजाला दोन हजारी मनसबदारी दिली. जहांगीर नंतर शहाजहानच्या काळातही मिर्झाने चांगली कामगिरी केली. मिर्झा राजा हा औरंगजेबाचा अत्यंत भरोशाचा आणि ताकदवर सेनानी होता. औरंगजेब मिर्झा राजापेक्षा सात वर्षांनी लहान होता. शत्रूसमोर जिथं जिथं औरंगजेबाचे हात टेकायचे तिथं तिथं औरंगजेब मिर्झा राजाला उभं करायचा. मिर्झा राजा हा पराक्रमी आणि अनुभवी असल्यामुळे औरंगजेबाने त्याचा पुरेपूर फायदा घेतला होता. सोळाशे पासष्ट साली औरंगजेबाने मिर्झा राजाला भली मोठी फौज देऊन दक्षिणेत उतरवली. पुढे शिवराय आणि मिर्झा राजा यांच्यामध्ये प्रसिद्ध असा पुरंदरचा तह झाला. नंतर महाराजांना तहानुसार आग्र्याला जावे लागले. इथपर्यंत आपल्याला इतिहास तोंडपाठ आहे. नंतर महाराज आग्र्याला गेल्यावर मिर्झाने आपला मोर्चा विजापूरकडे वळवला. मिर्झाच्या सैन्याने विजापूरवर हल्ले करायला सुरुवात केली, पण यामध्ये मिर्झाला मात्र पराभव सहन करावा लागला. शिवराय औरंगजेबाला हूल देऊन आग्र्यातून निसटून महाराष्ट्रात आल्याची बातमी मिर्झाला मिळताच त्याचे नशीब फिरले. औरंगजेब मिर्झावर नाराज झाला. शिवरायांच्या या प्रकरणामुळे आणि सततच्या अपयशामुळे त्याला या वयस्कर सिंहाची आता गरज राहिली नव्हती. महाराज सुटून गेल्यानंतर मिर्झाचा मुलगा रामसिंग याची पंचहजारी मनसबदारी औरंगजेबाने जप्त केली. त्याला दरबारात येण्यास सक्त मनाई केली. आता मात्र औरंगजेबाने मिर्झा राजाचा काटा काढण्याचं ठरवलं. त्याने मिर्झाचा अत्यंत विश्वासू सल्लागार उदयराजा मुन्शीची मदत घेतली. याच काळात मिर्झा राजे दिल्लीस जाण्यास निघाले. अठ्ठावीस ऑगस्ट सोळाशे सदुसष्ट साली मिर्झा राजाचा तळ बुऱ्हाणपुरात पडला. त्याच दिवशी रात्री उदयराज मुन्शीने मिर्झा राजाची विष देऊन हत्या केली. मिर्झा राजा जयसिंगच्या मृत्यूनंतर रामसिंगची जप्त केलेली मनसबदारी औरंगजेबाने त्याला परत दिली. आजही बुऱ्हाणपूरच्या तापी नदीच्या किनारी मिर्झा राजा जयसिंग याची छत्री आहे. हिला राजा जयसिंग की छत्री असे म्हणतात.